नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सात जानेवारी वार बुधवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला कांदा लाल आवक दहा हजार, किमान दर दोनशे, कमाल दर सोळाशे छत्तीस, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर कांदा लाल आवक चार हजार पाचशे, किमान दर सहाशे, कमाल दर अठराशे पन्नास, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. संगमनेर कांदा लाल आवक अकरा हजार सातशे शहाऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर दोन हजार अकरा, सर्वसाधारण दर एक हजार सहा रुपये क्विंटल. मनमाड कांदा लाल आवक चार हजार पाचशे, किमान दर पाचशे, कमाल दर पंधराशे छत्तीस, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा कांदा लाल आवक एकोणीसशे ऐंशी, किमान दर सातशे पन्नास, कमाल दर अठराशे पंचवीस, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक चार हजार, किमान दर दोनशे पन्नास, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक अठरा हजार, किमान दर चारशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. धन्यवाद.